सकाळी उपाशीपोटी गरम पाण्यासोबत खा हा एक पदार्थ आणि मिळवा अनेक फायदे. मंडळी, अनेक जण निरोगी आरोग्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी अनेक पदार्थ खात असतात, परंतु सकाळी तोंड न धुता गरम पाणी आणि गूळ घेणे हे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. हे गरम पाणी प्यायल्याने शरीरात बरीच शक्ती निर्माण होते. असं केल्याने शरीरातून अनेक रोग निघून जातात, त्यामुळे आपले आरोग्य देखील चांगले राहण्यास मदत होते. आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी गरम पाण्यासोबत गूळ खाणे खूपच फायदेशीर आहे. चला तर मग जाणून घेऊया त्याचे फायदे. नंबर एक, वजन कमी करण्यास फायदेशीर. गुळामध्ये असलेले potassium, magnesium, vitamin B one, B six आणि व्हिटॅमिन सी आपल्या शरीरातील अतिरिक्त कॅलरी जळण्यास मदत करतं, जेणेकरून वाढलेले पोट कमी होऊन वाढते वजनसुद्धा कमी होण्यास मदत होते. यासाठी रात्री दोन तुकडे गुळाचे खाऊन गरम पाणी पिऊन घ्यावे. नंबर दोन, पोटाशी निगडीत त्रास दूर होतात. जर गॅसच्या त्रासामुळे त्रस्त असाल तर दररोज झोपण्यापूर्वी दोन तुकडे गुळाचे खाऊन गरम पाणी प्यावे. असं केल्याने गॅस, बद्धकोष्ठता, अपचन यासारखे त्रास नाहीसे होतात. जर सकाळी पोट साफ होत नसेल तर निश्चितपणे तुम्ही या उपायाचा अवलंब करावा. पोटाशी निगडीत सर्व समस्या दूर होण्यास मदत होईल. नंबर तीन, अनिद्राचा त्रास असल्यास. जर रात्री व्यवस्थित झोप येत नाही किंवा अस्वस्थता जाणवते तर गरम पाण्यासह गुळाचा एक किंवा दोन तुकडे खावे. गुळात असणारे अँटीडिप्रेसेंट गुणधर्म ताणतणाव दूर करण्यास आणि रात्री शांत झोप लागण्यास मदत करतात. तुम्हाला जर रात्री व्यवस्थित झोप लागत नसेल तर तुम्हीसुद्धा हा उपाय नक्कीच करून पहा. नंबर चार, तोंडाचे आजार दूर करतं. दररोज रात्री वेलची आणि गूळ खाऊन गरम पाणी प्यायल्याने तोंडातील सर्व जंतांचा नायनाट होतो. असं केल्याने दातांच्या कॅव्हिटीसारख्या समस्या दूर होतात आणि तोंडातील दुर्गंधीचा त्रास देखील संपतो. गरम पाणी आणि गूळ घेतल्यानं हिरड्या देखील मजबूत होतात, निरोगी राहतात. नंबर पाच, पथरी म्हणजेच किडनी स्टोनची समस्या दूर होते. जर किडनी स्टोन मुतखड्याच्या त्रासाने त्रस्त असाल तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक तुकडा गुळाचा खाऊन गरम पाणी पिऊन घ्यावे. असं केल्याने मुतखडा गळून लघवी वाटे बाहेर पडेल. त्याचबरोबर गूळ खाल्ल्याने छातीमधील जळजळ आणि सांधेदुखीचा त्रास देखील दूर होण्यास मदत होईल. नंबर सहा, त्वचेला चमक येते. जर चेहऱ्याचा टोन किंवा मुरमांपासून त्रासलेले असाल तर काही दिवस अनोशापोटी गूळ आणि हे गरम पाणी घ्यावे. असं केल्याने त्वचेच्या सर्व समस्या दूर होतात. तसेच आपल्या त्वचेचा पोत सुधारतो, त्वचेचा टोन सुधारतो आणि त्वचेशी निगडीत सर्व समस्या देखील दूर होण्यास मदत होतात आणि त्वचेला एक तेजस्वीपणा येतो, ग्लो येतो. तर तुम्हाला त्वचेशी संबंधित समस्या असतील तर तुम्ही नक्कीच या उपायाचा अवलंब करा. तर मंडळी, हे होते गरम पाण्यासोबत गूळ खाण्याचे असंख्य फायदे. तर नक्कीच या उपायाचा अवलंब करा आणि आपलं आरोग्य निरोगी ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.